दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिवेआगार पर्यटन स्थळी मुंबई, पुणे आणि इतर भागातून अनेक पर्यटक बोर्लीपंचतन ते दिवेआगार रस्त्याने येत जात असतात. या मार्गावर भीषण अपघात झाल्याचं समोर आलंय. कार चालकानं मद्यधुंद अवस्थेत रिक्षाला धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की रिक्षाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. नदीम खान, राहणार बोर्लीपंचतन, हे आपली एम एच शून्य सहा बी व्ही अठरा एकोणपन्नास ही रिक्षा घेऊन बोर्ली पंचतनच्या दिशेनं जात होते. तर अशोक आमले हा कार चालक भरधाव वेगानं आपल्या मित्रांसह एम एच चौदा जे आर त्र्याहत्तर ब्याऐंशी ही कार घेऊन दिवे आगारमध्ये फिरायला जात होता. यावेळी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत मद्यधुंद कार चालकानं चुकीच्या दिशेनं येऊन समोरील रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेत कारनं रिक्षाला सुमारे पन्नास मीटर अंतरावर फरफटत नेलं. अखेर मोठ्या झाडावर धडकून रिक्षा पलटी झाली. यामध्ये रिक्षा चालकाच्या हाताला गंभीर दुखापत झाली. या अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी जमली होती. यावेळी कार चालकाला सोडून त्याच्या इतर साथीदारांनी घटनास्थळावरून पळ काढला. अपघाताची माहिती मिळताच दिघी सागरी पोलीस ठाण्याच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केलं. जखमी रिक्षा चालकाला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. lokshakti लाईव्हसाठी सरफराज दर्जी, श्रीवर्धन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.